कोकणे सर यांनी आपल्याला यशाची गुरुकिल्ली याबद्दल उत्तमरित्या असं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि यशाची गुरुकिल्ली कोणत्या 8 तत्वांमध्ये बसलेले हे 8 तत्व स्पष्टपणे आपल्या सोप्या पद्धतीने समजावून सांगितले. ही तत्व आपण डेली यूज लाईफमध्ये यूज करतो. ही तत्वे कशा प्रकारे अनुभवली पाहिजेत किंवा कशा प्रकारे आपण त्यांचं अनुशासन केलं पाहिजे याबद्दल सरांनी सोप्या आणि मोजक्या भाषेत आपल्याला याबद्दल सांगितलं आहे. त्यानंतर सरांनी जी काही बेसिक माहिती NSSची दिली, जी आपल्यातल्या काही विद्यार्थ्यांना त्यातली बऱ्यापैकी माहिती नव्हती, तर माहिती करून घ्या. त्यानंतर सरांनी परफेक्टली NSS day स्थापन झाल्यापासून ते NSSची जेवढी कार्य केली जातात, कारण की ते त्यात मुरलेले आहेत, म्हणजे त्यात त्यांनी कार्य केलेले आहेत, त्यांनी कॅम्प केलेले आहेत, त्यामुळे त्यांना एवढ्या गोष्टी माहिती आहेत. त्यामुळे आणि सरांनी ज्या काही कापडी पिशव्या तुम्हाला उत्तमरित्या बनवायला शिकवल्या आपल्या सगळ्यांना, त्यासाठी सुद्धा सरांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि सरांनी यशाची गुरुकिल्ली याबद्दल सुद्धा खूप छान रीतीने आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं, याबद्दल सुद्धा सरांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद सर.